भगवान बुद्धाशिवाय, भगवान बुद्धाच्या धम्माशिवाय आणि भगवान बुद्धाच्या संघाशिवाय आमचं दुसरं कोणतंही शरणस्थान नाही. जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी क्रांत्या झाल्यात त्या त्या ठिकाणी माणसांचे मुर्दे पडले, रक्ताच्या नद्या वाहिल्या. जगामध्ये एक अभूतपूर्व क्रांती केली बाबासाहेबांनी. हातामध्ये तलवार घेतली नाही, चाकू घेतला नाही, बंदूक घेतली नाही, त्याचा एकही थेंब न सांडवता जी धम्म क्रांती केली त्या धम्म क्रांतीला जगामध्ये आज तोड नाही आहे. अधिकार धम्म क्रांती करून समतेचा, ममतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा आणि माणुसकीनं ताठ मानेने जगण्याचा आणि ताठ मानेने मरण्याचा अधिकार देखील, स्वाभिमानाने जगण्याचा, स्वाभिमानाने मरण्याचा अधिकार देखील परमपूज्य बाबासाहेबांनी आपल्याला दिला. एवढे उपकार बाबासाहेब. शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जय मंगलम. भगवान बुद्धाशिवाय, भगवान बुद्धाच्या धम्माशिवाय आणि भगवान बुद्धाच्या संघाशिवाय आमचं दुसरं कोणतंही शरणस्थान नाही. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांचं जीवन सुखी व्हावं हे सर्वप्रथम मंगल कामना करतो. बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या अत्यंत रम्य अशा ठिकाणी सहावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी संपन्न होते आहे. या धम्म परिषदेचे मार्गदर्शक वंदनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी, परिषदेचे उद्घाटक जपानवरून आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले, आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले पूज्य तेरासावाजी, मंचाच्या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून आपल्या Latur जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे मित्र नामदार संजय बनसोडेजी, मंचावर विराजमान पूज्य भंते धम्मसेवकजी, पय्यानंदजी, सर्व वंदनीय भिक्षू संघ मंचावर उपस्थित, नुकतंच ज्यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं प्रवचन या ठिकाणी केलं ते राज्याचे प्रशासकीय अधिकारी आमचे स्नेही नगराळे साहेब, आमचे मित्र प्राचार्य डोंगरगाव डोंगरगावकरजी, त्यांचे सर्व सहकारी, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष चरणदासजी इंगोले, अनिल तुरुकमारेजी, सर्व सन्माननीय ट्रस्टचे पदाधिकारी, उपस्थित श्रद्धेय उपासक उपासिका बंधू भगिनींनो, मी एका <clears throat> खाजगी समारंभाला आमच्या Latur जिल्ह्याचे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष एन डी सोनकांबळे यांच्या मुलाचं लग्न, त्यासाठी नागपूरवरून मी ट्रॅव्हलनी या ठिकाणी Latur ला आलो. संजय, एखाद्या गाडीची व्यवस्था करा यार, अजूनही आम्हाला एस टीनं फिरावं लागते. आलो असताना उपगुप्त भंतेजींची भेट झाली. त्यांनी कल्पना दिली की अशा प्रकारची धम्म परिषद या ठिकाणी आहे. मी त्यांना सांगितलं की मला निमंत्रणाची काही गरज नाही, जी धम्म आहे तिथे कवाडे असलाच पाहिजे, आलं का लक्षात. आणि आपण सर्वही या ठिकाणी आलो, कशाची अपेक्षा होती का? नंतर भंतेजींचा आता मला फोन आला, कसंही करा आणि पाच मिनिटासाठी का होईना आपण या ठिकाणी उपस्थित राहा. भंतेजींचा आदेश नाकारता येत नाही, धम्म आदेश असतो तो. त्यांच्या आदेशाचा सन्मान करून इथे येण्याची संधी मला आपण सर्वांनी दिली. आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमच्या माता भगिनी, उपासक उपासिका आपण सर्व या ठिकाणी सर्वांची भेट धम्म परिषदेच्या माध्यमातून झाली, हे मी माझं मोठं भाग्य समजतो. शेवटी धम्म काय जोडण्याचंच काम करतो ना. या निमित्तानं मला इथे येण्याची संधी मिळाली, आपल्या सर्वांशी संवादाच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी जुळण्याची संधी मला मिळाली, हे धम्म परिषदेचं मोठं फलित आहे असं मला वाटतं. महान सम्राट अशोक विजयादशमीच्या अशोक विजयादशमीच्या दिवशी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्माची दीक्षा दिली.
जगातील सर्वात मोठा चमत्कार बाबासाहेबांनी केला. जगामध्ये संजयजी अनेक क्रांत्या झाल्यात. जगात ज्या ज्या ठिकाणी क्रांत्या झाल्यात, अमेरिकेत क्रांती झाली, फ्रान्समध्ये क्रांती झाली, रशियामध्ये क्रांती झाली, औद्योगिक क्रांती झाली इंग्लंडमध्ये. प्रत्येक जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी क्रांत्या झाल्यात त्या त्या ठिकाणी माणसांचे मुर्दे पडले, रक्ताच्या नद्या वाहिल्यात. पण जगामध्ये एक अभूतपूर्व क्रांती केली बाबासाहेबांनी. हातामध्ये तलवार घेतली नाही, चाकू घेतला नाही, बंदूक घेतली नाही आणि रक्ताचा एकही थेंब न सांडवता, रक्ताचा एकही थेंब न सांडवता जी धम्म क्रांती केली त्या धम्म क्रांतीला जगामध्ये आज तोड नाही आहे. अशा धम्म क्रांतीचे पाईक असलेले आपण सर्व या ठिकाणी एकत्रित झालात. धम्म कायनी पश्चती. धम्म फक्त चर्चा करण्याचा विषय नाही आहे, धम्म फक्त बडबड करण्याचा विषय नाही आहे. धम्म जोपर्यंत आपण आचरणात आणत नाही तोपर्यंत आपण धम्माचे पाईक आहोत असं आपल्याला म्हणता येणार नाही. एवढा मोठा प्रकल्प या ठिकाणी उभा होतो आहे आणि उपगुप्त भंतेजींनी सांगितलं की या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अनेक अशा प्रकारचे प्रकल्प ते राबवत आहेत आणि हे प्रकल्प राबवण्यासाठी, उभारण्यासाठी आमचा सर्व भिक्षू संघ आटापिटा करतो आहे. त्यांच्या या धम्म कार्याचे दायक बनून जमेल त्या पद्धतीनं त्यांच्या या प्रकल्पाला मदत करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य असं मी समजतो. अनेक धम्म परिषदा होतात, हजारो लोक उपस्थित राहतात, प्रवचन ऐकतात आणि काही न देता निघून जातात. सब्बदाना धम्मदान जिनाते आपण म्हणतो ना. अशाच एका धम्म परिषदेला मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो होतो. भंते सुमेध बोधीजी, धम्मसेवकजींना ठाऊक आहे, त्यांच्या प्रास्ताविक भाषणामध्ये एवढा मोठा प्रकल्प उभा केला, सर आम्हाला कोणी मदतच करत नाही, आपले उपासकही मदत करत नाही, जे करतात थोडेफार थोडेफार. मी माझ्या भाषणात डोंगरकर सर सांगितलं, एक म्हण होती पूर्वी, जो दे उसका भला, जो ना दे उसका भी भला.
मी खडसावून सांगितलं उपस्थित तमाम हजारो आमच्या उपासक बंधू भगिनींना, जो दे उसका भला, जो ना दे उसका सत्यानाश. हे सांगितल्याबरोबर ताबडतोब वर्गणी गोळा झाली, हजारो रुपये गोळा झाले. असं चालत नाही राजा. एवढ्या कष्टाने बाबासाहेबांनी तथागताचा धम्म दिला, केवढे मोठे उपकार, त्याचे उपकार तर लई आहेत, आभाळभर उपकार आहेत बाबासाहेबांचे आपल्यावर. आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबावर, आमच्या शरीराच्या रोमा रोमावर, आमच्या प्रत्येक श्वासावर आणि आमच्या प्रत्येक घासावर जर कुणाचा अधिकार असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अधिकार आहे. मुक्यांना बोलणं शिकवलं तुमच्या माझ्यासारख्या, बहिऱ्यांना ऐकायची ताकद दिली, पंख कापलेल्या समाजाला आकाशामध्ये उंच भरारी घेण्याची झेप दिली, ताकद दिली. नगराळेसारखे, संजय बनसोड सारखे आमचे मित्र, आमच्या खासदार साहेबांसारखे लोक, ही ताकद कोणाची आहे? बाबासाहेब नसते तर कवाडे रस्त्यावरचा दगड झाला असता, रस्त्यावरचा दगड लक्षात ठेवा. इतके उपकार बाबासाहेबांचे आहेत. आरक्षणाचा अधिकार, धम्मक्रांती करून समतेचा, ममतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा आणि माणुसकीनं ताठ मानेने जगण्याचा आणि ताठ मानेने मरण्याचा अधिकार देखील, स्वाभिमानाने जगण्याचा, स्वाभिमानाने मरण्याचा अधिकार देखील परमपूज्य बाबासाहेबांनी आपल्याला दिला. एवढे उपकार बाबासाहेबांनी. पण ज्या जेवढे उपकार या देशातील तमाम शोषित पीडितांवर बाबासाहेबांनी केले, त्या सर्वात मोठा उपकार जर कोणता केला असेल, एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी दिलेल्या धम्म दीक्षेचं दान देऊन बाबासाहेबांना सर्वात मोठा उपकार लक्षात ठेवा. धम्माचं दान देऊन मोठा उपकार केला. सर्व उपकार विसरून जा तुम्ही बाबासाहेबांनी केलेले. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी बाबासाहेबांनी धम्म धम्माची दीक्षा देऊन आपले जे उपकार केलेत ते उपकार जर का आपण विसरलो तर पुन्हा मनुवाद्याच्या गुलामगिरीमध्ये, चिखलामध्ये आपण फसल्याशिवाय मग कोणी बाबासाहेब पैदा होणार नाही चिखलातून काढण्यासाठी. याचं भान ठेवून धम्माचा हा रथ बाबासाहेबांचा स्वप्न साकार होईपर्यंत, बौद्धमय भारताचं स्वप्न साकार होईपर्यंत आपण सातत्याने गतिमान करण्याचं काम प्रत्येकाची, फक्त संस्थेची नाही, तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे. मित्रांनो, आजच्या प्रसंगी आमच्या कोणीतरी वक्ते आमचे मित्र बोलत होते, त्यांनी सांगितले बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा आपल्याला दिल्या, त्याचं पालन तर केलंच पाहिजे.
नगराळे सर, पंचशिलेचं पालन जो करतो तो शुद्ध होतो, तो बुद्धाच्या मार्गाला लागतो. या देशाने पंच तथागतांनी दिलेल्या बाबासाहेबांनी सांगितलेल्या पंचशिलेचं न बावीस प्रतिज्ञाचं पालन केलं असतं तर आज अन्याय, अत्याचार, जुलूम, अंधार जो दिसतो आहे तो केव्हाच नष्ट झाला असता. अजूनपर्यंत या देशाने बाबासाहेबाला स्वीकारलं नाही. ही दुर्दैव या देशाचं बाबासाहेबाचं दुर्दैव नाही, या देशाचं दुर्दैव आहे. आमचा देश मोठा दुर्दैवी आहे. हातामध्ये शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही ज्योत बाबासाहेबांनी पेटवून आपल्या हातामध्ये दिली, पण आमचा देश अजूनही आंधळ्याप्रमाणे वागतो आहे. सर्व काही दिलं बाबासाहेबा, तू आम्हाला सर्व काही दिलं, आम्ही काय दिलं तुला? बाबासाहेबा तू सर्व काही दिलं आम्हाला, आम्ही काय दिलं तुला? विचारा, मी विचारतो कधी कधी स्वतःला, आपण विचारा स्वतःला, हे बाबासाहेबा सर्व काही दिलंस तू आम्हाला, काही देण्याचं बाकी नाही ठेवलं, पण आम्ही काय दिलं तुला? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःशी विचारला पाहिजे. पण आज धम्म परिषदेच्या निमित्तानं संकल्प करूया, बाबासाहेबा आजपर्यंत काही दिलं नाही तुला आम्ही, पण बौद्धमय भारताचं तुझं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही रक्ताचं दान आणि प्राणाचं मोल दिल्याशिवाय राहणार नाही आणि बौद्धमय भारताचं तुझं स्वप्न आम्ही साकार केल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प, हा निर्धार आजच्या परिषदेच्या माध्यमातून आपण सर्वांनी करावा अशी सर्वांना माझी विनंती आहे. नगराळे साहेबांनी खूप दिवसांत भेट झाली माझी, संजय तर भेटतोच मला, त्यांचं प्रवचन मला फार आवडलं. त्यांनी तीन डी सांगितले नाही नगराळे साहेब, तीन D. First D stand for discipline, शिस्त. Second D stand for dedication, समर्पण. आणि third D stand for determination, संकल्प, निर्धार. हे तीन डी पंचशिलेचं पालन जो करतो हे तीन डीचं पालन केल्याशिवाय राहत नाही. आणि चौथा एक डी आहे नगराळे साहेब, तो आहे डॉंकी. जो या तीन डीचं पालन करत नाही तो चौथा डी. तर आम्ही चौथा डीचे कडे लक्ष न देता पंचशिलेचं पालन करण्याची शिक्षा ज्या तीन जीने आपल्याला दिली त्याचं पालन केलं पाहिजे. आपण सांगितलं नगराळे सर, आमच्या देशातला कोणताही मंत्री, कोणताही नेता, कोणताही प्रधानमंत्री, राष्ट्रपती विदेशात जातो तर त्या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला भगवान बुद्धाची मूर्ती सप्रेम भेट देतो. काल परवा जगातील सर्वात श्रीमंत माणूस मुकेश अंबानी, त्यांची पत्नी श्रीमती नीता अंबानी अमेरिकेमध्ये गेलेत. नीता अंबानीजींनी जगातील सर्वात श्रीमंत महिला मुकेश अंबानीची बायको भगवान बुद्धाची मूर्ती त्या कार्यक्रमात भेट दिली आणि भाषण करताना सांगितलं, मैं भगवान बुद्ध के देश से आई हूँ, भगवान बुद्ध के देश से आई हूँ. पण बोलाची कडी न बोलाचा भाग. भगवान बुद्ध के देश से आई है आप मैडम, लेकिन जो भगवान बुद्ध का धम्म हमारे देश में बाबा साहब ने दिया उसके लिए अपन क्या कर रहे हैं? ये सवाल प्रोफेसर कवाड़े आपसे पूछता है. आणि म्हणून बाबासाहेबांनी भगवान बुद्धाचा धम्म देऊन आपल्यावर फार मोठे उपकार केले. जो पालन करतो त्याचं भलं होईल. बौद्ध आहात, बौद्धासारखे जगा आणि मरायची वेळ आली तरी बौद्धासारखंच मेलं पाहिजे. अंधश्रद्धा, बुवाबाजी, ढोंग धतुरे. बावीस प्रतिज्ञा दिल्यात तर बाबासाहेबांनी. बावीस प्रतिज्ञांना नगराळे सर प्राध्यापक कवाडे म्हणतो बाबासाहेबांनी दिले बावीस आदेश. जसं टेन कमांडमेंट होतं ना मोजेसला दिलेले, बाबासाहेबांनी दिले बावीस आदेश. आम्ही म्हणतो ना बाबा तेरे नाम के लिए जान भी देंगे खून भी देंगे म्हणतो ना, आणि बावीस प्रतिज्ञा ते नाही जमत नाही डोंगर कसं बाबा तेरे नाम के लिए जान भी देंगे खून भी देंगे आणि बावीस प्रतिज्ञा नाही, ते नाही जमत. कसं कसं काय ना. जगामध्ये माणसाने अनेक शोध लावलेत. पायी एका गावात दुसऱ्या गावी पायी जाणारा माणूस बैलावर बसून, गध्यावर बसून, घोड्यावर बसून प्रवास करू लागला. बैलबंडीचा शोध लागला, मोटारीचा शोध लागला, रेल्वे गाडीचा शोध लावला, विमानाचा शोध लावला, पाण्यावरून यात्रा करायची तर जहाजाचा शोध लावला. सर्व प्रकारचे शोध लावले माणसं. जवळचं दिसत नाही म्हणून चष्म्याचा शोध, दूरचं दिसत चष्म्याचा शोध लावला, चांगल्या चांगल्या कपड्यांचा शोध लावला. जी जी गरज, invention is the mother of नेसेसिटी, गरज ही शोधांची जननी आहे. ज्या ज्या गोष्टीची गरज मानव जातीला लागली त्याचा त्याचा शोध लावला माणसाने. कपडे मळले तर कपडे धुण्याचं डिटर्जंट, कपडे धुण्याचं साबण शोधून काढलं माणसाने. शरीर मळलं तर शरीर स्वच्छ करण्यासाठी सौंदर्य साबण शोधून काढलं माणसं. ऐश्वर्या राय वापरते सौंदर्य साबण. शरीर मळलं तर शरीर स्वच्छ करण्यासाठी आंघोळीचं साबण शोधून काढलं माणसानं. पण अंतःकरण मळलं असेल तर कोणत्या साबणाने धुणार आहात तुम्ही सांगा ना. तुमचं मन, तुमचं अंतःकरण जर गढूळ झालं असेल, मळलं असेल अंधश्रद्धा बुवाबाजीनी, तर ते कोणत्या साबणाने स्वच्छ करणार? मळलेलं अंतःकरण स्वच्छ करण्यासाठी बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञारूपी साबण शोधून काढला. लक्षात ठेवा, बावीस प्रतिज्ञा साबण. याचं भान ठेवून आपल्या जीवनाची वाटचाल आपण करूया. आजच्या या मंगल प्रसंगी या धम्म परिषदेमध्ये सं संमेलित होण्याची संधी मला आणि या निमित्तानं सर्वांच्या गाठीभेटी झाल्या, आपल्या सर्वांची गाठीभेटी झाल्या. तसं कधी टी व्हीवर कधी वर्तमानपत्र बघतच असतात, प्रत्यक्षात सर्वांची भेट झाली. पण एक संकल्प या धम्म परिषदेच्या निमित्तानं, जाताना दान देऊन जा, नाही तर मग एक रुपया, दोन रुपये, दहा रुपये, दहा पैशाचे तर द्या ना, पण रिकाम्या हाताने जाऊ नका. दानपेटी नाही ठेवली आपण, भंतेजी चिवरामध्ये दान द्या. तुम्हाला वाटलं हा एवढा मोठा इथे संक प्रकल्प उभा होतो आहे, तुम्हाला वाटलं पाहिजे की माझं एक रुपयाचं दान या प्रकल्पामध्ये आहे, तुम्हाला माझा प्रकल्प वाटला पाहिजे. ज्यांना ज्यांना हा प्रकल्प माझा असा वाटत असेल, हा धम्म माझा वाटत असेल, हा भिक्षू संघ माझा असा वाटत असेल, हा समाज माझा असा वाटत असेल, बाबासाहेबांचं स्वप्न माझं असं वाटत असेल, त्या सर्वांनी या प्रकल्पासाठी दान द्यावं अशी सर्वांच्या चरणी आग्रहाची विनंती करतो. भिक्षू संघाला वंदन करतो, आपल्या सर्वांना वंदन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.